नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 हे अगदी अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि आता आपल्याला संकलित मूल्यमापन भाग 2 हे जे आहे हे घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पॅट अंतर्गत आपल्याला जे संकलित मूल्यमापन घ्यायचं आहे त्याचं वेळापत्रक ऑलरेडी आलेलं आहे आणि त्याचे जे पेपर्स आहे ते सुद्धा आपल्याला मिळणारच आहे लगेचच. परंतु आपल्याला त्या व्यतिरिक्त जे काही इतर पेपर काढायचे आहे किंवा इतर वर्गाचे पेपर काढायचे आहे ते आपल्याला आपल्या स्तरावर काढावे लागतात. तर जसं मित्रांनो, पॅट अंतर्गत आपल्याला इयत्ता तिसरीपासून भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयाचे पेपर शासन स्तरावरून प्राप्त होणार आहे, परंतु बाकीचे जे पेपर्स आहे ते आपल्याला आपल्या स्तरावर काढायचे आहे. जसं इयत्ता पहिलीचे सर्व पेपर आपल्याला काढावे लागणार आहे, इयत्ता दुसरीचे पेपर आपल्याला काढावे लागणार आहे आणि इयत्ता तिसरी चौथीचे सुद्धा आपल्याला परिसर अभ्यासचे पेपर काढावे लागणार आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण संकलित मूल्यमापन भाग 2 इयत्ता तिसरी चौथीसाठी परिसर अभ्यासचा पेपर कशा पद्धतीने आपल्याला काढता येईल याची माहिती ऑलरेडी बघितलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संकलित मूल्यमापन भाग 2 सन 2024-25 यासाठी इयत्ता पहिलीसाठी जे विषय असणार आहे गणित आणि भाषा या विषयाचे पेपर कसे असायला पाहिजे किंवा कसे काढता येईल याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मी आपल्याला पेपर दाखवणार आहे आणि त्या पेपरची लिंकसुद्धा आपल्याला व्हिडिओच्या शेवटी कुठे मिळेल ते सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 करिता संकलित मूल्यमापन भाग 2 इयत्ता पहिलीचे सर्व विषय असलेले पेपर आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी संकलित मूल्यमापन जे असते ते एकूण 30 गुणांचं असते. त्यामध्ये लेखीचे 20 गुण आणि तोंडीचे 10 गुण. तर मित्रांनो, आपण हा जो पेपर पाहणार आहोत संकलित मूल्यमापनाचा इयत्ता पहिलीसाठी पाहणार आहोत, दोन्ही विषयाचे पेपर बघणार आहोत आणि यामध्ये हा लेखीचा पेपर असणार आहे, त्यामुळे हा 20 गुणांचा असणार आहे. तर सर्वात अगोदर बघा, आपण भाषेचा पेपर बघून घेऊ. तर यामध्ये संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र सन 2024-25 वर टाकलेला आहे, इयत्ता पहिली मराठी लेखी. तर इथे सर्व विद्यार्थ्याचे नाव वगैरे येणार आहे, शाळेचं नाव येणार आहे, हे सर्व इथे माहिती भरल्यानंतर इथे बघा एकूण गुण जे आहे ते 20 असणार आहे आणि तोंडीचं आपलं 10 गुणांचं असणार आहे, ते स्वतंत्र असणार आहे. तर बघा, आपण हा फक्त लेखीचा पेपर बघणार आहोत. तर इथे बघा, प्रश्न पहिला असणार आहे शब्द एक व लिही. तर यामध्ये आपल्याला 10 शब्द त्या विद्यार्थ्यांना द्यायचे आहे, ते ऐकतील आणि लिहितील, श्रुतलेखन असणार आहे. त्यानंतर चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य तयार कर व लिही. तर भारताचा राष्ट्रीय पक्षी इथे मोराचं चित्र दिलेलं आहे आणि आहे, तर तो विद्यार्थी पूर्ण वाक्य जे चित्र आहे ते त्याचासुद्धा शब्द इथे लिहिणार आहे आणि पूर्ण वाक्य तो पूर्ण करणार आहे. त्यानंतर कंसातील योग्य स्वरचिन्हाचा वापर करून शब्द तयार कर.
अशा पद्धतीचे स्वरचिन्ह दिलेले आहे आणि इथे खाली काही अक्षरं दिलेले आहे, त्यावरून तो शब्द तयार करणार आहे. त्यानंतर चित्र बघ आणि वाक्य लिही. तर इथे काही चित्र दिलेले आहे, जसं विमान आहे, गाय आहे, तर अशा पद्धतीचा तो चित्र बघून ते लिहिणार आहे. मित्रांनो, इयत्ता पहिलीचा हा भाषेचा पेपर असणार आहे, त्यामुळे त्या लेवलचा हा पेपर असणार आहे संकलित मूल्यमापन भाग 2साठी. तर बघा, हा अशा पद्धतीचा अतिशय सुटसुटीत आणि सुंदर पेपर असणार आहे. त्यानंतर बघा, प्रश्न पाचवा जो आहे तो असणार आहे खालील उतारा वाच आणि प्रश्नाची उत्तरे लिही. तर अशा पद्धतीचा एक छोटासा उतारा दिलेला आहे आणि त्यामध्ये त्या उतार्यावरून काही प्रश्न इथे विचारण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, प्रश्न सहावा असणार आहे खालील प्रश्नाच्या योग्य उत्तराला गोल कर. तर इथे काही प्रश्न दिलेले आहे, खाली काही पर्याय आहे आणि जो योग्य पर्याय असणार आहे त्याला तो विद्यार्थी गोल करणार आहे. तर अशा पद्धतीचे अगदी सोपे असे प्रश्न इथे काढलेले आहे. त्यानंतर प्रश्न सातवा जो असणार आहे तो असणार आहे रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भर. तर इथे कंसामध्ये काही शब्द दिलेले आहे, 4 शब्द दिलेले आहे आणि इथे खाली काही वाक्य आहे, त्या कंसातील शब्द इथे वापरायचे आहे. जसं मी दररोज अभ्यास, तर यामध्ये आता तो करतो हा शब्द वापरायला पाहिजे. त्यानंतर दादाने नवीन कपडे आणले हा शब्द इथे वापरायला पाहिजे. अशा पद्धतीचा हा पेपर आहे मित्रांनो, अत्यंत सुंदर असा पेपर आहे. इयत्ता पहिलीसाठी संकलित मूल्यमापन भाग 2साठी 20 मार्काचा लेखीचा हा पेपर असणार आहे. त्यानंतर आपण गणिताचा पेपर बघणार आहोत. तर बघा, हा गणिताचा पेपर असणार आहे संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र 24-25 इयत्ता पहिली विषय गणित लेखी. तर 20 मार्काचा पेपर आहे, 10 मार्काचा आपल्याला तोंडीचा पेपर काढायचा आहे. तर बघा, रिकाम्या जागी योग्य त्या संख्या लिही. तर इथे अशा पद्धतीच्या चौकटीमध्ये त्या संख्या काही दिलेल्या आहे, ते बाकीच्या संख्या त्या लिहिणार आहे. जसं 51 52 समोरच्या संख्या तो विद्यार्थी लिहिणार आहे. इथे माझा 57 आहे, 58 59 वगैरे तो लिहितील. त्यानंतर दिलेल्या संख्येपेक्षा कोणत्या दोन मोठ्या संख्या लिही. तर जसं इथे संख्या दिलेली आहे तो विद्यार्थी त्यापेक्षा मोठ्या संख्या लिहील. त्यानंतर संख्या अंकात लिहा. इथे 11 आहे, ते अंकात मध्ये लिहायसाठी तिथे जागा दिलेली आहे. त्यानंतर मधली संख्या लिही. अशा पद्धतीचे त्या लेवलचे, पहिल्या वर्गाच्या लेवलचे मित्रांनो संपूर्ण प्रश्न इथे काढलेले आहे. जड वस्तू खालील रंगव. तर बघा, अशा पद्धतीचे चित्र वगैरे दिलेले आहे आणि तो रंगवणार आहे. तर अशा पद्धतीचे पेपर हा काढलेला आहे मित्रांनो बघा. त्यानंतर दुसऱ्या पानावर प्रश्न सातवा आहे, काल आज उद्या. तर जसं आज रविवार, तर काल कोणता वार असणार आहे आणि उद्या कोणता वार असणार आहे तो विद्यार्थी ते लिहिणार आहे. त्यानंतर बघा, दशक व सुट्टे मोज आणि संख्या लिही. तर इथे काही दशक दिलेले आहे आणि सुट्टे दिलेले आहे, तो ते मोजून तिथे लिहिणार आहे, तिथे जागा दिलेली आहे. त्यानंतर बघा, इथे बेरीज आणि वजाबाकीचं दिलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या चित्रामध्ये ते बेरजेचं उदाहरण लिहून दिलेलं आहे. त्या विद्यार्थ्याला दिसल्याबरोबर ते आवडणार आहे. तर बघा, 5 अधिक 4 किती होतात, त्यानंतर 9 अधिक 7 किती होतात, अशा पद्धतीचे दोन बेरजेचे दोन वजाबाकीचे गणितं दिलेले आहे. त्यानंतर खालील आकृतीबंध पूर्ण कर. एक सोपा आकृतीबंध दिलेला आहे. दोन बाण या पद्धतीचे आहे, दोन वर आहे, दोन पुन्हा असे आहे. तर त्या विद्यार्थ्याला लगेचच ते लक्षात येणार आहे, तो इथे आडवे दोन बाण करणार आहे. त्यानंतर बघा, त्रिकोण, वर्तुळ, चौकोन या आकाराच्या वस्तू शोधून किती आहे ते लिही. तर या पूर्ण याच्यामध्ये या आकृत्या दिलेल्या आहे मित्रांनो आणि इथे त्रिकोण किती आहे तो इथे समोर लिहिणार आहे, वर्तुळ किती आहे समोर लिहिणार आहे, चौकोन किती आहे ते समोर लिहिणार आहे याच्या. तर अशा पद्धतीचा मित्रांनो हा गणिताचा पेपर असणार आहे. तर मित्रांनो, संकलित मूल्यमापन सन 2024-25 करता जे संकलित मूल्यमापन भाग 2 आहे द्वितीय सत्राचं, त्याचे इयत्ता पहिलीचे भाषा आणि गणिताचे हे लेखीचे पेपर असणार आहे. अशा पद्धतीचे अत्यंत सोपे आणि सुटसुटीत असे पेपर असणार आहे आणि आपल्याला आपल्या स्तरावर घ्यायला खूप सुंदर असे हे पेपर असणार आहे. तर मित्रांनो, हे जे पेपर आहे याची PDF link या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इयत्ता दुसरीचे सुद्धा पेपर आपण बघणार आहोत आणि लगेचच आपण निपुण भारत अंतर्गत जे आपल्याला 20 एप्रिलला स्तर निश्चिती करायची आहे त्याचेसुद्धा पेपर आपण समोर बघणार आहोत. तर मित्रांनो, सध्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.